तर नमस्कार, मी PajjaVlogs. तुम्ही माझा आर एक्स हंड्रेडवरचं व्लॉग वगैरे बघत असेल आणि तुम्ही मला सपोर्ट केला त्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. तर आज मी कारदगावहून इचलकरंजीला जाणार आहे आणि इचलकरंजीला का चालू आहे म्हणजे तृतीयपंथांचं आयुष्य कसं असते ते मी जवळनं बघितलेलं आहे. मग काही लोक कसं करतात, तो तृतीयपंथांचा व्हिडिओ करतोस मला म्हणजे नावं ठेवायलात काही लोक, मग त्यांचं आयुष्य मी लय जवळनं बघितलं, त्याबद्दल का नाही तुम्हाला मी आज ते त्यांचं आयुष्य पण कसं असते ते दाखवतो आणि तुमचं पण काय त्याच्यावर मत आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा म्हणा. परत अजून एक राहायला विषय, आपला एक पन्हाळ्यावरून सबस्क्रायबर आलता, त्यांना त्या Shannobabyंना द्यायला एक साडी पण आणल्या, छानशी साडी आणली बघा. साडी पण कशी वाटली ते पण सांगा. ती Shannobabyंना देऊया पुढं, Shannobabyंचं पण रिॲक्शन काय आहे ते बघूया आणि त्यांचं दुःख पण काय आहे ते पण समजून घेऊया आपण. तर चला पुढे जाऊया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
वा किती वेळ थांबले मर्दा, अर्धा पाऊण तास झाला रे. किती वेळ करायला लागलायस रे पज्जू?
ए नाही, ट्रॅफिक काय हलका वे आहे गणपतीचं.
गणपती यांच्याकडे जास्त सोड.
कसं आहे, सगळेजण गणपती आणायला तो मंडळाचा आपापल्या.
हा वय लय गर्दी आहे सोड, यांच्याकडे गर्दी असते ती रोज, कुठला पण सण असतो रे यांच्याकडे लय गर्दी असते.
होय, आज काय आवरून थांबला सगळे.
कुठलं लय वेळ झालं थांबले खोळ्या, मी एक तास झालं थांबले.
होय, हा ते काय झालं, एकटा फॉलोअरनं का नाही साडी पाठवली होतं मग पन्हाळ्यावर ना.
वय हा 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 हा
मग बघा हे साडी कसं आहे बघा, काय
अय्यो कशाला दिला साडी काय माहित.
एकटा दादा दिलाय हो साडी.
अव्वा छान आहे की राणी कलर आहे, छान आहे.
होय, आवडलं का नाही?
अय्यो मम्मो एक कापड छान आहे, चांगला आहे.
हा
दिले त्याला आयुर्वेद का जगदंबा सदा सुखी ठेवले बाबा त्या माणसाला, कोण दिले त्याने.
होय, आशीर्वाद दिला सा मग त्याला पण.
होय दिलं बाबा, चांगलं होते तिचं पण.
ते आणि काय झालं, एक एक लोक का नाही मला नावं ठेवल्यात की तुमच्यावर व्हिडिओ करालोय असं करालोय म्हणून.
काय म्हणून
ते
वय आता आम्हाला पण मला पण ठेवतातच की लोक नावं काय ठेवतात, किती काय काय म्हणतात, छक्का हाय साडी घालून फिरतंय, पैसे मागत फिरताय, असं तसं, किन्नर हाय हिने काय असं झालं तसं झालं म्हणताय. आम्हाला पण लय वाईट वाटतंय रात्रीच असं एकदा विचार.
मला काय म्हणलं तर माहिती आहे, तू सारखं हे यांचा व्हिडिओ टाकतोस ते तसं आहे असं आहे तसं आहे असंच म्हणाल्यात.
हां मग आता काय मला पण लय नावं ठेवतात, काय काय म्हणतात, छक्का हाय, हे हाय, ते हाय. आम्हाला ते पण रडू येते, रात्रीचं झोप लागत नाही. असं एक एकदा असं पोटात आग पडते की का असं देवानं जीवन दिले, असं लोकांचं टोमणं ऐकून ऐकून लय त्रास होते आम्हाला.
होय, तुमचं दुःख आता मला माहिती आहे हो. मग तुमचं दुःख नाही कसं काय, तुम्ही कसं राहत असा काय.
हां नाही जिला जाते तिला कळते आम्हाला काय त्रास होते ते आम्हालाच माहीत आहे. रात्री एक एकदा झोप लागत नाही, आठवण करून असं का देवाने केले, असं का झालं, असं होते. मग आता काय करायचं, देवाने दिले म्हणून काय आता काय सपवायचं जीवन, आईबाबाकडे बघून तर जगायलाच पाहिजे.
होय, आणि काय तुम्ही पण माणसं आम्ही पण माणसंच की हो.
मग वयसं तुला समजते असं लोकांना समजत नाही रे, पाची बोटं सारखं आहेत असं लोकांना असं हे नाही आहे.
चला जाऊ का मग?
ए चल की घराकडे जा म्हणत, आई चल चहा पिऊन जा म्हणत, चल.
नाही घराकडे नको. हे नको नको जातो
ए चल दोनदा आला तसंच गेला, चल
काय आता, आणि येतो की कवा तर.
नको चल, शपथ आहे येणारच का नाही, चल.
चला चला येतो चला मग. मग काय आता घरात एकटंच राहता काय हो?
नाही आहे की मावशी आहे किती आहे माझी जरा शेजारची आहे मावशी.
हा बोला की,
मावशी इकडे मावशी
बरं आहे.
हेच बघा पज्जा पज्जा पज्जा
हा, कसं काय Shannobaby म्हणजे जरा हे करायला आलतो घर बघायला.
हां.
हम्म.
मावशी, मी कसं जीवन काढले हो.
लोक नावं ठेवत्यात. आता काय करायचं, देवानं त्यांना तसं केलंय.
होय.
आम्हाला बघतात त्याने, काय करायचं, त्यांचं गुण येते आम्हाला.
हा,
लोक माझी मैत्रीण त्याने येत्यात, मला सांगत्यात. होय, मी पण त्यांच्या घरी असतो कायम.
परवा येऊन रडाल तर.
मी शेजारीच आहे, कारण माझं कोण नाही.
हा
मला त्यांनी सगळं बघतात बघा.
हा
मला माझ्या मुलीसारखं, मला हे आईसारखं म्हणून सगळं सांभाळतात, बघतात.
हा,
कुणाचं काय असलं, अडचण असलं तर मला सांग म्हणून सांगतात, सगळ्यासनी हे करतात.
येतो आता.
या आणि आलास तर भारी वाटलं बघ, मन भरलं बघ, आलास घराकडे, मस्त वाटलं, वय वाटलं की.
हम्म. भारी वाटलंय. चालतं चालतं, येतो.
हम्म.
आणि कोण पण असं काय पण असलं का नाही, म्हणजे काय कुठला पण प्रॉब्लेम असलं म्हणा, सांगत जावा निवांत.
चालतंय, असंच बाबा तुझं प्रेम राहू दे, असंच एक भाऊ समजून, एक मोठा भाऊ बहीण समज, काय पण समज, येत जा हक्काने, येत जा, बोलत जा, फोन करत जा. हा, चालतंय.
चालेल चालतं, येतो. काळजी घ्या.
हा.